नमस्कार, माझे नाव ऋतुजा दिनकर देशपांडे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची आयोजित 6व्या भव्य राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेमध्ये मी पंचम गटातून सहभागी होत आहे. मी जे दोन श्लोक म्हणणार आहे ते भगवद्गीतेतील 12व्या अध्यायातील 17वा आणि 18वे श्लोक आहेत. पहिला श्लोक: यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न काङ्क्षति शुभाशुभपरित्यागी भक्तिमान्य समे प्रियः. 18वा श्लोक: समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्णसुखदुःखेषु समः संगविवर्जितः. 12व्या अध्यायात श्रीकृष्ण भक्तियोगाविषयी विशद करतात. 17व्या श्लोकामध्ये श्रीकृष्ण सांगतात की हे अर्जुना, यो न हृष्यति म्हणजे जो कोणत्याच गोष्टीचा आनंद मानत नाही, म्हणजे मनासारखं घडलं तर त्याला हर्ष होत नाही, तो खूप जास्त आनंदी होत नाही. यो न हृष्यति न द्वेष्टि म्हणजे जो कोणत्या गोष्टीचा द्वेष करीत नाही, मनासारखं घडलं नाही तर तो त्या गोष्टीचा द्वेष करीत नाही, खेद मानत नाही, दुःख करीत नाही. यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति म्हणजे जो कोणत्या गोष्टीचा शोक करीत नाही, दुःख करीत नाही. न कांक्षति तसेच कोणत्याच गोष्टीची अपेक्षा करीत नाही, आकांक्षा करीत नाही. शुभाशुभ परित्यागी म्हणजे जो शुभ आणि अशुभ अशा दोन्ही कर्मांचा त्याग करणारा आहे. भक्तिमान्य समे प्रियः असा भक्तियुक्त नर मला प्रिय आहे, मला प्राप्त करतो. 18व्या श्लोकामध्ये श्रीकृष्ण सांगतात की समशत्रौ च मित्रे च म्हणजे जो व्यक्ती शत्रू आणि मित्र या दोघांनाही समान वागणूक देतो, म्हणजे त्याचा जो मित्र असेल त्याला जास्त प्रिय वागणूक देत नाही आणि शत्रू असेल तर त्याला तुच्छतेची वागणूक देत नाही. तथा मानापमानयोः म्हणजे जो मान आणि अपमान या दोन्ही गोष्टींचा समानतेने स्वीकार करतो. शीतोष्ण सुखदुःखेषु म्हणजे जो सुख किंवा दुःख, थंडी किंवा ऊन या दोन्ही गोष्टींमध्ये, या दोन्ही द्वंद्वांमध्ये ज्याची वृत्ती सारखीच राहते, समसंग विवर्जितः असा समान वागणारा, आसक्ती नसणारा नर मला प्राप्त करतो. धन्यवाद.